कर्नाटकातून एक प्रकार समोर आलाय जो जाणून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल एका सरकारी रुग्णालयात मुला एका मुलावर शस्त्रक्रिया केल्यानंतर एका परिचारिकेनं त्याच्या जखमेला टाके न घालता फेविक्विकने चिटकवलं तेव्हा मुलाच्या कुटुंबान यावर प्रश्न विचारला तेव्हा नर्सने सांगितलं की ती वर्षानुवर्षे हे करते आहे त्यामुळे काळजी करण्यासारखं काही नाही मात्र आता त्या नर्सला निलंबित करण्यात आल्या मिळालेल्या माहितीनुसार चौदा जानेवारी रोजी एका कुटुंबानं त्यांच्या सात वर्षाचा मुलगा गुरुकिशन अण्णप्पा होसमनी याला हवेरीच्या हनगल तालुक्यातील अडूर प्राथमिक आरोग्य केंद्रात आणलं तेव्हा ही घटना घडली मुलाच्या गालावर जखम होती आणि खोल जखमीतून खूप रक्तस्राव होत होता मुलाच्या जखमीवर टाके घालण्याऐवजी नर्सनं फेविक्विकचा वापर केला मुलाच्या पालकांनी नर्सला याबद्दल विचारलं तेव्हा तिने सांगितलं की टाके मुलाच्या चेहऱ्यावर एक चिन्ह सोडतील यावेळी मुलाच्या कुटुंबानं नर्सचा व्हिडिओ बनवला व्हिडिओमध्ये नर्स पालकांना सांगत आहे की ही वर्षानुवर्ष करते आणि मुलाची काळजी करण्यासारखं काही नाही कोणत्याही खुणा टाळण्यासाठी फेविक्विकचा वापर करण्यात आला यानंतर कुटुंबातील सदस्यांनी नर्स विरुद्ध तक्रार केली आणि अधिकाऱ्यांना व्हिडिओही दाखवला परिचारिकेवर कारवाई करण्यात आली आणि बुधवारी तिला निलंबित करण्यात आलं राज्य सरकारच्या मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली बोलावलेल्या बैठकीत परिचारिकेला निलंबित करण्याचा निर्णय घेण्यात आला आरोग्य आणि कुटुंब कल्याण सेवा आयुक्तांच्या कार्यालयानं जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय की फेविक्विक हा एक चिकटवता आहे त्याचा ज्याचा वैयक्तिक ज्याचा वैद्यकीय वापर नियमानुसार परवानगी नाही या प्रकरणात मुलावर उपचार करण्यासाठी फेविक्विक वापरणाऱ्या स्टाफ नर्सला निलंबित करण्यात आला आहे आणि चौकशी सुरू आहे यापूर्वी परिचारिकेची बदली करण्यात आली होती ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये संताप निर्माण झाला होता तथापि आता नर्सला निलंबित करण्यात आलंय आणि मूल देखील निरोगी आहे मराठी एस न्यूजसाठी निपाणीहून बनजामदार